आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे विटा येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, रत्नागिरी यांच्या वतीने आयोजित कोल्हापूर विभागीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत VITA येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज हिची अ, विद्यार्थिनी अंजली महेंद्र माने हिने एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गोळाफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड मिळवली आहे. अंजलीच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील व प्राचार्य सुहास तळेकर यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. या प्रसंगी प्राचार्य सुहास तळेकर म्हणाले, क्रीडा हे केवळ शारीरिक ताकदीचे नव्हे तर मानसिक शिस्तीचे हे प्रतीक आहे. अंजलीसारख्या विद्यार्थिनीच्या यशामुळे संस्थेची शिस्त, गती आणि प्रगती दिसून येते आणि इतर विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण देखील निर्माण होत आहे. संस्थेच्या व विद्यालयाच्या वतीने प्राचार्य सुहास तळेकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा शिक्षक सूरज मगदूम, शिवराज पाटील, सर्व विद्यार्थी व पालक यांनी अंजली माने हिला राज्यस्तरीय स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. Laxman Patil, seven star news, Vita.